नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रिन्सेस कटला जर तुम्हाला आकार देता येत नसेल, म्हणजेच पहा हाताने आकार जमत नाहीत किंवा फ्रेंच कर्वने आकार जमत नाहीत, तर मी या इथे तुम्हाला परफेक्ट आकार कसे द्यायचे हे सांगणार आहे. आणि पप जर तुमचा जमत नसेल तर पहा प्रिन्सेसचे आकार जर परफेक्ट नसतील तरीसुद्धा तुमचा पप जो आहे तो परफेक्ट येत नाही. तुमचा जरी टक्स मोठा असला तरीसुद्धा प्रिन्सेसला पफ येत नाही, कारण तुम्ही तिथे आकार जे आहे ते परफेक्ट देत नाही, त्यामुळे सुद्धा परफेक्ट पफ जमत नाही. कितीही मोठी साईज असो किंवा तुम्ही कितीही इथे मोठा टक्स जरी घेतला तर तुमचा आकार जर चुकला असा प्रिन्सेसचा तर तो काय होतो, तिथे फक्त या साईडमध्ये खालच्या साईडमध्येच पफ येतो, जिथे फुल बस्ट आहे तिथे पफ येत नाही. तर पहा त्यामुळे सुद्धा चपटा होतो. मग या इथे मी तुम्हाला 38 साईज अप्पर चेस्ट असणार आहे, फुल बस्ट असणार आहे 40. तर कसा आपण या इथे पफ क्रिएट करायचा आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर असं समजावून सांगेन. तर पहा या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या जर फॉलो केल्या ब्लाऊज कटिंग करताना तर ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट जमतो. तर मी या व्हिडिओमध्ये फ्रेंच कर्वच्या मदतीने तुम्हाला आकार देऊन दाखवेन, म्हणजे तुमचे आकार जे आहेत ते चुकणारच नाहीत आणि एकदम परफेक्ट असा पफ येईल. 38 साईज आहे, लक्षात ठेवा. 14.5 इंच उंची आहे, त्यामध्ये मी 1 इंच प्लस करून 15.5 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे सुद्धा मी असंच 15.5 इंचावरती उंची घेतली. तर सर्वात पहिल्यांदा मी 15.5 इंच उंची घेतलेली आहे पहा इथे. आता आपण शोल्डर घेऊया. शोल्डर आता इथे मी 10 इंचाचा गळा घेणार आहे, त्यामुळे इथे मी घेते 5.5 इंच. अजून एकदा असंच मी 5.5 इंचावरती पॉईंट दिला आणि मुंडा जसा आपण रेग्युलर प्रमाणे घेतो त्याप्रमाणे 5.75 इंचावरती मी मुंडा घेतलेला आहे. इथे एक लाईन ओढून घेऊ पहा आणि इथे एक अशी आडवी लाईन. 10 इंचाचा गळा आहे, त्यामुळे यामध्ये काहीही कमी जास्त करायची गरज नाही आहे छातीमध्ये. तर पहा 9.5 इंच मी असंच घेणार आहे आणि पुढे हे 1.5 इंच मार्जिन. इथे तुमची जी काही कंबर असेल ते घ्या. मी या इथे 32 घेते. 32चा चौथा भाग होतो 8 इंच, त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी प्लस केलं पहा आणि 1.5 इंच मार्जिन.
इथे घेणार आहे मी 1.25 इंच, 1 इंच, अर्धा इंच डाऊन आणि हा जो मुंडा आहे याचा सेंटर करून घ्यायचा. पहा इथे मी असा सेंटर करून घेतलेला आहे आणि आकार देणार आहे. आकार देताना मी या पद्धतीने आकार देते. तर हा बॅक पार्ट तयार झाला आहे आपला. इथे मी गळा ड्रॉ करून नाही दाखवणार कारण तुम्हाला गळा ड्रॉ कसा करायचा असतो हे सर्वांना माहीतच आहे. आता आपण फ्रंट पार्ट कसा कटिंग करायचा हे दाखवते. तर सुरुवातीला मी मुंड्यालाच आकार देऊन घेते. एक पाव इंच आतमध्ये आले मी, इथून एक तिरकी लाईन ओढून घेतली. 0.75 इंच घेणार आहे पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी आणि अगदी पहा असं हलक्या हाताने आकार देऊन घ्यायचे. यामुळे तुम्हाला जर इथं पहा घोळ वगैरे येत असेल तर पहा हा कपडा जो आहे इथे पहा इथे दिसत आहे तो कपडा कट होऊन निघाल्यामुळे इथं घोळ वगैरे येत नाही. इथे 2.25 इंच तुम्ही गळ्याची रुंदी घ्या. जर तुम्हाला शोल्डर पट्टीनुसार घ्यायचं असेल तर जेवढी शोल्डर पट्टी आहे त्यामध्ये अर्धा इंच प्लस करा किंवा 0.75 इंच प्लस करा. जेवढं तुमचं शिलाई मार्जिन जातं तेवढं तुम्ही इथं प्लस करू शकता. ते तुमच्यावरती डिपेंड आहे तुमचं मार्जिन किती जातं ब्लाऊज शिवताना. तर 2.25 इंच मी गळ्याची रुंदी घेतलेली आहे. पहा इथे लिहून देते मी 2.25 इंच. पुढचा गळा 6.5 आहे, 7 इंचावरती मी घेतला. आता पहा प्रिन्सेसमध्ये आकार गळे जे आहे ते थोडेसे जास्त येतात. पहा असा मी बॉक्स बनवलेला आहे आणि गळ्याला अशा पद्धतीने आकार देऊन घेते. इथे डाऊन करते मी गळ्याकडे शोल्डर एक पाव इंच डाऊन करायचं. हे सुद्धा मी रिझन सांगितलेलं आहे, फक्त पावच इंच का डाऊन करायचं. जास्त डाऊन केलं तर इथून तिरकी जास्त शिलाई होते आणि हा कोपऱ्याचा टोक जो आहे ते असं पहा इथून या पद्धतीने असं बाहेर निघल्यासारखं होतं आणि हा मुंड्याचा जो शेप आहे तो बिघडतो. यासाठी पहा जास्तही डाऊन नाही करायचं. इथे मी पाव इंच शिलाई मार्जिन घेते हुकाय पट्टीसाठी. बॅक साईडला जर तुमचे हुक असतील तर तुम्ही बॅक साईडला मार्जिन घ्यायचं आहे आणि फ्रंट पार्टला जर हुक असतील तर फ्रंट साईडला हुक घ्यायचे, मार्जिन घ्यायचं आहे. आता इथे मी मार्जिन घेते इथं पुढं उंचीमध्ये 1 इंच. डायरेक्ट मी आताच उंचीचे मार्किंग करून घेतलं, म्हणजे वाढवून घेतलेलं आहे. पहा या पद्धतीने.
इथं वाढवलेला आहे. आता आपण टक्स पॉईंट काढणार आहे. टक्स पॉईंट आपण नेहमी कसा काढतो, छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच, 9.5 प्लस, आता इथे फुल बस्ट आहे 40, लक्षात ठेवा. आता इथे बदल होणार आहेत आपले, परत लक्षात ठेवायचं आहे, बदल होणार आहेत. आणि पुढचा टक्ससुद्धा घेण्याची जी माझी पद्धत आहे, तुम्हाला जर इथे टक्स घ्यायचा नसेल नाही घेतला तरी चालेल, परंतु टक्स घेतल्यानंतर पहा खूप छान असा पफसुद्धा येतो आणि ब्लाऊज छान बसतो. तर टक्स कसा घ्यायचा, माझी मेथड जी आहे ती मी तुम्हाला सांगते, त्यानुसार तुम्ही सुद्धा कटिंग करू शकता. इथे चेंजेस होणार आहेत. हा बॅक पार्ट आहे हे लक्षात ठेवा. हे आपण जे फिटिंगचं मार्जिन, हे जे मार्जिन ड्रॉ केलेलं आहे हे बॅक पार्टचं आहे. परत मी तुम्हाला फ्रंट पार्टचं कसं करायचं असतं हे सुद्धा समजावून सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण टक्स पॉईंट घेणार आहे. 9.5 प्लस 1 10.5 इंच. इथे एक लाईन ओढून घ्या या पद्धतीने. आता फुल बस्ट आहे 40 इंच, तर इथे मी 40चा दहावा भाग करणार आहे. तर इथे एक पॉईंट दिला की चौथा भाग, दहावा भाग निघतो. तर हे शिलाई मार्जिन सोडून इथं आपण पहा 4 इंचावरती मार्किंग केलं. इथं मी तुम्हाला फुल बस्टसुद्धा सांगत आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये डायरेक्ट पहा हे अपर चेस्ट जे आहे त्यानुसारच कटिंग करते, परंतु पप काढण्यासाठी फुल बस्ट महत्त्वाचा असतो, म्हणून इथं मी फुल बस्टसुद्धा सांगितले. तर पहा इथं आला 4 इंच, तर इथे घ्यायचं आहे 3.5 इंच. पहा इथे हे मार्जिन येणार आहे, लक्षात ठेवा. मार्जिनच्या पुढेच आपण हे घ्यायचं आहे. तर अर्धा इंच कमी करायचं, इथे जे घेतलंय यापेक्षा इथे अर्धा इंच कमी करून घ्यायचं आणि एक लाईन अशी ओढून घ्यायची. लाईन ओढल्यानंतर पहा ही पट्टी जी आहे ती अशी सरळ ठेवू नका, थोडी अशी तिरकी करायची या पद्धतीने आणि एक लाईन ओढून घ्यायची आणि इथे हा गोल राऊंड बनवायचा. आता खरी मेथड येते इथे पप कसा क्रिएट करायचा किंवा हा आकार जो आहे तो कसा द्यायचा. आकार बिघडला की प्रिन्सेसचा शेपसुद्धा पूर्ण बिघडतो. किती तुम्ही टक्स घेतला मोठा तरी खूप खाली असा पप आल्यासारखा होतो जिथे यायला पाहिजे. आता आपला पप कुठे क्रिएट झाला पाहिजे, या ठिकाणी क्रिएट झाला पाहिजे, परंतु तुम्ही इथं आकार व्यवस्थित न दिल्यामुळे थोडा पप खालच्या साईडला येतो. पहा होतं कोणाकोणाचं, तर त्यासाठी मी सांगत आहे. आता इथे मी 40 साईज आहे म्हणून मी 3 इंच घेतलं. 40 साईज म्हणजे फुल बस्ट 40 साईज आहे हे लक्षात घ्या. आणि कंबर आहे 32 इंच, तर टक्स मी इथं घेतला 3 इंच. ठीक आहे. आता इथून एक सरळ लाईन ओढून घेऊ आपण अशी आणि परत थोडी अशी एक तिरकी लाईन ओढून घेऊ आता या पद्धतीने.
आता इथे आपल्याला फ्रेंच कर्वच्या मदतीने सेप द्यायचा आहे, तर तो मी देते. हा कसा सेट करायचा पहा. सुरुवातीला इथे मी तुम्हाला एक पॉईंट देते आधी. आता इथे आपण जवळपास 1 इंच खाली येऊ किंवा 0.75 इंच, मी 0.75 इंच पॉईंट घेतला. आता हा जो सेप आहे पहा या पद्धतीने, अशा पद्धतीने हा सेट करायचा. किती घेतलेला आहे मी? 0.75 इंच. परत इथे या पद्धतीने, इथे मी कसा टेप ठेवला, हे फ्रेंच कर्व कसा ठेवलाय पहा. या पद्धतीने तुम्ही सुद्धा फ्रेंच कर्व ठेवायचा आहे. पहा किती परफेक्ट असा हा आपला हा जो पॉईंट आहे तो तयार झाला. इथे हा तुम्हाला वाटत असेल की हा आपला इथे हे पॉईंट टच होत नाहीत, तर इथे इथून आकार नाही द्यायचे पहा. तर थोडा इथे मी आतमध्ये येते. जर तुम्हाला वाटत असेल हे पॉईंट टच झाले पाहिजेत तर या पद्धतीने पहा, ही पद्धत सुद्धा चालते पहा, काही प्रॉब्लेम नाही. मात्र इथे लक्षात ठेवायचं, हा पॉईंट जो आहे 0.75 इंच, त्यावरती इथला जो हा आकार आहे तो या पद्धतीने सेट झाला पाहिजे, तरच तुमचे आकार जे आहेत ते परफेक्ट असे येतात. पहा इथे आला हा इथे असा, तर हा मी कॅन्सल करते. पहा हा आतला जो आकार आहे तो कॅन्सल करते आणि या पद्धतीने हा आपण आकार इथं घेतलेला आहे. तर पहा हा आकार किती छान असा तयार झाला. ठीक आहे, आणि ही सुद्धा लाईन आपली बरोबर, हा राऊंड सुद्धा आपला हा तयार झालाय पहा, हा परफेक्ट असा. इथे अजून एकदा मी ठेवते म्हणजे तुम्हाला आकार पण पहा या पद्धतीने हा आकार. जर हा आकार तुम्ही असा, आता हे तर तुम्हाला समजलंच असेल, परंतु मी तुम्हाला आकार सांगते. आता हा पॉईंट बरोबर आहे आपला. जर हा आकार, आता मी तुमचा आकार कुठं चुकतोय हे सांगते. जर पहा हा आकार तुम्ही या पद्धतीने घेतला, खूप खाली असा या पद्धतीने, इथे पहा या पद्धतीने जर घेतला तर इथे हा पप क्रिएट होताना फक्त इथूनच असा पप खाली क्रिएट होतो पहा, इथून एवढ्यामध्ये, तर इथून डायरेक्ट पप तयार होत नाही. आणि आपण हा आकार जो दिलाय इथून दिलेला आहे, तर इथून हा आकार दिल्यामुळे इथूनच पप क्रिएट होतो. म्हणजे फुल बस्टमध्ये जिथे आपल्याला पप हवा आहे तिथे क्रिएट होतो. तुम्ही जेव्हा फ्रेंच कर्वचा वापर करता त्यावेळेस पहा अशा पद्धतीने देता, असा पूर्ण असा खालून, इथून असा, तर हा असा द्यायचा नाही, तर त्यामुळे सुद्धा पहा चपटा झाल्यासारखा होतो. तर इथे मी जो आकार दिलेला आहे याच पद्धतीने द्या. तर तुम्हाला समजलंच असेल हा चपटा का होतो. आता इथून आपल्याला फुल बस्ट मोजायची आहे, यामुळे सुद्धा इथे ब्लाऊज तुमचा टाईट होतो किंवा परफेक्ट बसत नाही. फुल बस्ट किती आहे? 40. पहा दहावा, 10ला त्याचा चौथा भाग. यामध्ये आपल्याला जवळपास 1 इंच लूजिंग ठेवायचं आहे. किती? 1 इंच लूजिंग. हा पॉईंट आला इथे आणि हे 1.5 इंच मार्जिन पुढे. पहा हे लक्षात ठेवा. आता इथं आपली लाईन तिरकी जाणार आहे, तर ती सेट कशी करायची हे मी तुम्हाला सांगेन. लक्षात आलं असेल. पहा इथं मी 11 इंच घेतलं. आता मी इथे तुम्हाला मार्जिन देणार नाही. हे मार्जिन आपण इथलं ह्याचं मार्जिन किंवा ह्या पार्टचं मार्जिन तुम्ही कपड्यावरती वाढवा. आता इथे मी कमरेचा चौथा भाग किती आहे? 8. त्याच्या पुढे आपण हा टक्स किती घेतलाय? 3 इंच. तर हे मी इथं 3 इंच घेतलं आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. तर ही लाईन कशी येते? या पद्धतीने येते पहा. ठीक आहे. पहा इथे ही लाईन आली या पद्धतीने आणि हा इथला आपला हा पहिला बॅकचा पार्ट आहे. तर आपला हा पहिला बॅकचा किती आहे हे पाहून घेऊया. पहा 9.25 इंच येतोय. पहा इथे लक्षात ठेवा, हे परत आपल्याला लागणार आहे. जर तुम्ही बॅक पार्टचं कटिंग केलं तर तुम्हाला हे मोजावं लागत नाही, परंतु मी इथं ड्राफ्टिंग करून दाखवते त्यामुळे मला मोजायची गरज आहे. 9.25 इंच, तर ते मी इथे एका साईडला लिहून ठेवते. आता यामध्ये तुम्हाला परत काय प्रश्न पडणार, इथं हे जे एवढं अंतर आहे हे वाढलंय, हे किती वाढलं? 1.25 इंच आहे. पहा इथे हा पॉइंट 1.25 इंच हे अंतर वाढलेलं आहे. मग आपल्याला हे अंतर कुठे मॅनेज करायचंय, तर इथे मॅनेज करायचंय. मग इथे हा आपण टक्स देऊन घ्यायचा आहे. जर तुम्हाला हा टक्स द्यायचा नसेल तर हे मोजू नका पहा आणि लुजिंग सोडू नका, मग तुम्हाला इथे टक्स द्यायची गरज नाही पडणार. परंतु जेवढं तुम्ही इथं हे मोजून लुजिंग सोडाल तेवढं छान असेल. आता इथे हे किती अंतर एक्स्ट्रा आले, आपलं इथंपर्यंतच होतं बॅक पार्टचं. लक्षात घ्या हे मी अंतर कसं काढलेलं आहे टक्ससाठी. इथं हे 1.5 इंच आपलं टोटल इथंपर्यंतच हा बॅक पार्ट होता, परंतु आपण हा टक्स देऊन हा फुल बस्ट मोजून यामध्ये 1 इंच लूजिंग घेऊन हे 1.5 इंच मार्जिन घेतल्यानंतर हा पार्ट इथे आपला एवढा वाढलेला आहे, जवळपास 1.25 इंच हा पार्ट वाढलाय पहा इथून 1.25 इंच, तर तो वाढलेला पार्ट आपल्याला इथे इथे या पद्धतीने सेट करायचा आहे. 1.25 इंचाचा निम्मा करायचा, अर्धा आणि वरती 1 पॉईंट, इथे सुद्धा अर्धा आणि वरती 1 पॉईंट. अशा पद्धतीने हा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे पहा इथे. ठीक आहे, इथे या पद्धतीने. मग हा प्रिन्सेसचा पार्ट तुमचा कसा कटिंग होणार आहे, इथून या पद्धतीने कट होणार आहे. मी सांगितलेलं तुम्हाला समजतच असेल पहा. हा आपला एवढा हा टक्स जो आहे तो इथून कटिंग होणार आहे. मग हा भाग असाच इथून असा हा कट होणार आहे या पद्धतीने, आणि इकडचा पार्ट जो आहे तो या पद्धतीने इथे कटिंग होणार आहे. पहा या पद्धतीने हा पार्ट जो आहे तो असा इथे राऊंडही येतोय आणि पहा हा आकार सुद्धा परफेक्ट येतोय. तर हे मी इथे टक्समध्ये मॅनेज केलं. पूर्ण कटिंग झाल्यानंतर तुम्ही इथे पहा पूर्ण असं हे मार्जिन वाढवायचं आहे कपड्यावरती, आणि इथे सुद्धा इथे असं हे मार्जिन वाढवायचं आहे. पूर्ण लक्षात ठेवा, हे पूर्ण मार्जिन वाढवायचं आहे आणि हे सुद्धा पूर्ण मार्जिन वाढवायचं आहे, तरच तुमचा प्रिन्सेस ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट बसतो. आता हे राऊंड मोजायला विसरायचं नाही. मी पहा हा 6 इंच येतोय, 6ला 1 पॉईंट कमी आहे, इथे ही लाईन आहे पहा 6ला 1 पॉईंट कमी आहे, तर इथूनच मी 6ला 1 पॉईंट कमी, हा पॉईंट इथे आला आणि हा इथे इथे मोजायचं किती आहे आपलं शिल्लक आहे हे बॅक पार्टचं 9.25 इंच, तर हे इथे 9.25 इंच इथे घ्यायचं आणि हे जोडून घ्यायचं. पहा बघा आता हे माझं एक पाव इंचानेच खालच्या साईडला गेलेलं आहे, परंतु हे बरोबर आले. कोणाकोणाचं हे कमी येऊ शकतं.